चार जून रोजी पोलीस ठाणे हद्दीमध्ये फायनान्स कंपनी लिमिटेड शाखा जुना गंगापूर नाका नाशिक येथे गोल्ड लोन सर्व्हिस असोसिएशन किरण जाधव हे ग्राहकांचे सोन्याचे दागिने कंपनीचे सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असते त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचं दिसलं यावी दोन अनोळखी इस्माने एकूण दोनशे बावीस ग्राहकांचे अंदाजे चार कोटी ब्याण्णव लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याबाबत सरकारवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी वैभव लहानगे तुकाराम गोवर्धन रतन जाधव हो सतीश चौधरी अर्जुन पाटील यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्यामुळे आरोपी रतन जाधव हो सतीश चौधरी अर्जुन पाटील हे फरार होते पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांनी गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता गुन्ह्यातील फरार आरोपींना अटक करण्याबाबतच्या गुंडाविरोधी पथकास सूचना दिल्या होत्या त्यावरून आरोपी रतन जाधव आणि सतीश चौधरी यांनी मागील पंधरा वीस दिवसांपूर्वी स्विफ्ट कार खरेदी करून ते आंध्र प्रदेश कर्नाटक राजस्थान येथे फिरून सध्या गुजरात राज्यात असल्याबाबत माहिती मिळाली आरोपी गुजरात येथे असल्यामुळे प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त यांनी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुडे प्रवीण चव्हाण यांना दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी गुजरात राज्यामध्ये तात्काळ रवाना केलं गुंडाविरोधी पथक गुजरातमधील हलोल शहर येथे गेल्यावर संपूर्ण परिसरातील हॉटेल लॉजेस चेक केले परंतु आरोपींना काही एक ठाव ठिकाण लागला नाही दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस पथकात समोरून एक स्विफ्ट कार जाताना दिसली त्यामध्ये डोक्यात टोपी घातलेले दोन इसम दिसून आले पथकाला यापूर्वी माहिती मिळाली होती की आठ दिवसांपूर्वी आरोपी हे तिरुपती बालाजी येथून डोक्यावरील केस काढून आले आहेत त्यावरून पथकाचा संशय येत पोलीस पथकानं आरोपितांच्या वाहनाचा पाठलाग करून आरोपींना थांबण्याबाबत सांगितलं परंतु आरोपींना पोलिस वाहनाचा सुगावा लागल्यामुळे आरोपींनी पोलिस वाहनाला कट मारून जोरामध्ये पुढे निघून गेले त्यावेळी हलोली शहरातील हायवे रस्ता आणि गल्लीबोआातून साधारण आठ ते दहा किलोमीटर पोलिसांनी आरोपितांचा सिनेस्टाईल पाठलाग केला परंतु पाठलाग सुरू असताना शहराच्या बाहेर रस्ता बंद झाल्यावर जंगल सुरू होतं त्या ठिकाणी आरोपींनी त्यांची गाडी सोडून जंगलात पळून गेले त्याचवेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हेही आरोपीच्या मागे जंगलात जाऊन आरोपीचा कसून शोध घेतला असता साधारण तीन तासानंतर जंगलातील झाडा झुडपाचा आडोसा घेऊन लपून बसलेला आरोपी सतीश कैलास चौधरी वय वर्ष सत्तावीस राहणार महाराणा प्रताप चौक सिडको याला शिताफीनं पकडलं गुंडाविरोधी पथकानं हलोल शहराच्या घनदाट जंगलातून आरोपीला पकडून आणल्यावर हलोल शहरातील स्थानिक नागरिक स्थानिक पोलीस यांनी गुंडाविरोधी पथकाचे टाळ्या वाजवून अभिनंदन केलं त्याचप्रमाणे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस अधिकारी यांनी कौतुक केलं आरोपीला पुढील तपासासाठी सरकार पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास सुरू आहे तसेच गुजरात राज्यातून ताब्यात घेतलेला आरोपी सतीश कैलास चौधरी याच्यावर नाशिक ग्रामीणकडील वाडीवर हे पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीनशे दोन वगैरे प्रमाणे गुन्हा खुणाचा गुन्हा दाखल असून या गुन्ह्यामध्ये देखील तो फरार आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडागृही पथकाचे सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे त्याचप्रमाणे प्रवीण चव्हाण मलंग गुंजाळ डी पवार राजेश सावकार सुनील आडके गणेश भागवत नितीन गौतम गणेश नागरे निवृत्ती माळी स्वर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या का कामगिरी पार पाडली आहे Thank you.